मुंबई ठाण्यात मुसळधार पावसाचा अंदाज, राज्य सरकारनं नागरिकांना सतर्क राहण्याचं केलं आवाहन. मीरा नदीतनं भीमा नदीमध्ये 30,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. पंढरपूरमधील भीमा नदीवरील ब्रिटिशकालीन जुना पूल पाण्याखाली, तसंच भीमा पात्रातील मंदिरही गेली पाण्याखाली. मुंबईत मुसळधार पावसामुळे लोकल ट्रेन 15 ते 20 मिनिटा उशिराने धावतायत. नागरिकांनी परिस्थिती पाहूनच घराबाहेर पडावं असं दिलं आवाहन. मुसळधार पावसानं बारामतीला झोडपलं. साईरंग, ऋषिकेश, श्री समर्थ या 3 इमारती खचल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घटनास्थळी दाखल होऊन केली पाहणी. अमित शहा रात्री नागपूरमध्ये दाखल, 2 दिवसीय दौरा, विविध विकास कामांचं करणार उद्घाटन, तसंच भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर साधणार संवाद. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून 2 दिवस नाशिक दौऱ्यावर, पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा यामध्ये करणार मार्गदर्शन. कसपटे कुटुंबाला बंदूक दाखवत धमकावल्या प्रकरणात निलेश चव्हाणविरोधात नोटीस जारी, निलेश चव्हाणचा शोध कायम. 11वीकरता आजपासून प्रवेश प्रक्रिया सुरू, तांत्रिक अडचणींमुळे रखडली होती प्रवेश प्रक्रिया, 3 जूनपर्यंत प्रवेश प्रक्रिया. जोरदार पावसाचा कांद्याला मोठ्या प्रमाणात फटका, वादळी वाऱ्यानं धान पीक भुईसपाट, तर मान्सूनची गती लवकरच कमी होणार असल्यानं पेरणीची घाई करू नका, कृषी विभागाकडनं शेतकऱ्यांना आवाहन.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.